नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत खूप महत्त्वपूर्ण असं अपडेट आता राज्य शासनाच्या माध्यमातून जाहीर झालेलं आहे. नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्त्याची पैशाची रक्कम शासनाच्या माध्यमातून वितरित करून देण्यात आलेली आहे. म्हणजे अर्थाचा विचार केला असता तर नमो शेतकरी योजनेचे दोन्ही पण हप्ते शेतकऱ्यांना आता एकत्रित येणार आहे. किती तारीख आहे, किती तारखेवर तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे, संपूर्ण काही सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओ अगदी कुठे बंद न करता, कुठे स्किप न करता शेवटपर्यंत मात्र नक्की पहा, कारण की तुम्हाला पण नमो शेतकरी योजनेचे दोन हप्ते एकत्रित येण्याचा लाभ नक्कीच भेटेल. तर या व्हिडिओला मात्र नक्कीच शेवटपर्यंत पहा शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर सांगू शकतो की पीएम सन्मान निधी योजनेचा जो की आता 18वा हप्ता पेंडिंगला आहे, म्हणजेच की अजून त्याची तारीख आलेली नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेबरोबरच जे काही 18वा हप्ता पण शेतकऱ्यांना देण्याचं शासनाने ठरवलेले आहे. म्हणजेच की एकंदरीत विचार केला असता तर नमो शेतकरी योजनेचे 2 आणि पीएम सन्मान निधी योजनेचा जो की 18वा हप्ता असेल, 3 हप्त्याचे पैसे म्हणजे एकंदरीत विचार केला असता 4 हे 2 हे म्हणजे 6,000 रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात आता येणार आहे. ही खूप मोठी आनंदाची बातमी सर्व शेतकऱ्यांसाठी आहे, कारण की शेतकऱ्यांचे खूप जास्त दैन्यावस्थेचे दिवस चालू आहे. यालाच अनुसरून राज्य शासनाने तसंच केंद्र शासनाने हा खूप मोठा निर्णय घेतलेला आहे की जवळ आता आपण सर्वांना हे पण माहिती आहे की येणाऱ्या काही दिवसातच आता आगामी विधानसभा आहे, याच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो राज्य शासनाने हा आणि तसेच केंद्र शासनाने हा खूप मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते तसेच पीएम सन्मान निधी योजनेचा जो की आता 18वा हप्ता असे एकंदरीत 3 हप्ते येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो त्याची तारीख काय सर्व काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तत्पूर्वी तुम्हाला काय माहिती म्हणून सांगतो, कारण की बऱ्याचशा शेतकरी मित्रांना मागील काही काळामध्ये पीएम नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यापासून ते वंचित राहिलेले होते. कारण की जवळजवळ मागील काळामध्ये जवळजवळ 87 ते 88 लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा जवळ काही तिसरा हप्ता भेटला होता, परंतु काहींचे जे की काही प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना काही त्या पैसे भेटले नव्हते. तर काय नेमकं प्रॉब्लेम आहे ते क्लिअर केले की तुम्हाला त्याचे पैसे भेटेल शेतकरी मित्रांनो. तर काही कामं करायचे आहे, जसे की तुमची लँड सीडिंग तर नक्कीच चेक करून पहा. लँड सीडिंग अपडेट असली तर तुम्हाला तो पैसे नक्कीच भेटेल शेतकरी मित्रांनो. तुमचा आधार कार्ड तिथं अपडेट असणं खूप गरजेचं, अनिवार्य लिंक असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचं बँक पासबुकचं स्टेटमेंट एकदा काढून पाहतील, जर काही तुमचं सर्व काही अप्रुव्हल असेल तर नमो शेतकरी योजनेचे नक्कीच तुम्हाला आता चौथा आणि पाचवा हप्ता तुमच्या थेट बँक अकाउंटमध्ये येणार आहे, नसतं तुम्हाला त्याचा लाभ भेटणार नाही. बऱ्याचशे काही शेतकरी मित्र त्याच्यातून अपात्र करण्यात आले मागील काही काळामध्ये. आता विचार केला असता शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा जर काही जो आता 18व्या हप्त्याचा, तर याच्याकरता शेतकऱ्यांना काही करायची गरज नाही, कारण की तुमची जर सर्व काही KYC अगोदरच अपडेट नसेल अपडेट तर नक्कीच CS सेंटरला जाऊन तुमची की पीएम किसानची KYC करून घ्या, नसता तुम्हाला नमो शेतकरीचे पण हप्ते भेटणार नाही. कारण की ज्यावेळेस जर कधी तुमची पीएम किसानची जर कधी KYC update नसेल, अप्रुव्हल नसेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पण पैसे भेटणार नाही शेतकरी मित्रांनो. आता ही खूप मोठी आनंदाची बातमी सर्व शेतकऱ्यांसाठी समोर आलेली आहे, कारण की नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते, त्याचबरोबर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो की 18वा हप्ता, असे एकंदरीत 3 हप्ते शेतकऱ्यांच्या थेट बँक अकाउंटमध्ये वितरित होणार आहे. याचं कारण काय, याचं रिझन काय तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो थोडक्यामध्ये. आता केंद्र सरकारचे जे की अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडले 23 जुलै रोजी, तसं तर याच्या माध्यमातून हा कोणताही निर्णय झाला नाही शेतकरी मित्रांनो. परंतु काय झालं की आता येणाऱ्या काही दिवसातच आहे की आगामी विधानसभा निवडणूक आपल्या महाराष्ट्र राज्याच्या, तर याला अनुसरून म्हणजे की राज्य सरकारने केंद्र सरकारकडून हा निधीची वितरित म्हणजेच की एक वितरित केलेला आहे, घेतलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि 3 हप्ते एकंदरीत देण्याचं ठरवले, कारण की आता येणाऱ्या विधानसभेला त्यांच्या जागा चांगल्या यावं, त्यांना लोकांनी चांगलं मतदान करावं, याच्या माध्यमातून जे की मुख्यमंत्री महोदय तसं उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते, त्याचबरोबर पीएम किसान सन्मान निधीचा 18 हप्ता असे एकंदरीत 3 हप्त्याचे 6,000 रुपये शेतकऱ्यांना देण्याचे ठरले. तर शेतकरी हे झालं आता माहितीच तो. आता तुम्हाला सांगू शकतो याची तारीख कधीपासून किती वेळ तारखेपर्यंत. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की आता आज आहे 27 जुलै 2024 तारीख आहे. तर 1 ऑगस्टपासून ते 15 ऑगस्टच्या दरम्यान हे तिन्ही हप्ते तुम्हाला वितरित होऊन जाईल शेतकरी मित्रांनो. तर ही खूप माहितीपूर्ण आनंदाची बातमी सर्व शेतकऱ्यांसाठी होती. नसता ती PMचा नाही पण भेटला शेतकरी मित्रांनो तुम्हाला, तरी नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते तुम्हाला जे की 15 ऑगस्टच्या दरम्यान भेटून जाईल. कारण की काही तांत्रिक अडचणीमुळे नमो शेतकरी योजनेच्या पैशात म्हणजे तारखेत थोडी वाढ करण्यात आली, कारण की 30 जुलैपर्यंतच हा हप्ता तुम्हाला भेटून गेला असता का, परंतु राज्य शासनाच्या काही प्रॉब्लेममुळे काही कारणामुळे तुम्हाला याची तारीख जी की लांबवण्यात आलेली आहे शेतकरी मित्रांनो. तर हेच होतं नमो शेतकरी योजने तसंच PM सन्मान निधी योजनेअंतर्गत थोडक्यात माहितीपूर्ण असं अपडेट. व्हिडिओमधली माहिती माहितीपूर्ण वाटलेली लाईक नक्कीच करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.